हॉटेल स्टाईल आणि kaju करी किंवा काजू मसाला भाजी आपली एकदम रेडी झालेली आहे. तर आपण आम्ही ज्या प्रकारे बनवलेली घरगुती मसाल्यामध्ये तुम्ही जर ही भाजी बनवाल तर कंटिन्यू म्हणजे खाल, कारण एकच अशी नंबर भाजी झालेली आहे. तर खमंग असा वास येतोय आपल्या भाजीचा. जय जिजाऊ, जय शिवराय.
जय जिजाऊ, जय शिवराय.
तर मी अश्विनी तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो आवी या युट्यूब चॅनलवर.
आणि मी कविता सगळ्यांचं स्वागत करतो आवी या युट्यूब चॅनलवर.
तर आता संध्याकाळ झालेली आहे आणि आता मस्त असा काहीतरी आपला नवीन भाजीचा बेत आहे.
तर आज म्हणजे आम्ही चूल पण पेटवली आणि म्हणजे रोजच असं वेगळं वेगळं खावं वाटतं, पण आता रोज आपलं चालूच राहतं का भाजी जे भाजीला असेल ते भाजीला म्हणजे करायची. तर म्हणजे आता सगळे माणसं तर जातच राहते हॉटेलला म्हणजे जेवायला, तर मग बायांना जाता नाही येत जेवायला. तर आज आमच्या पप्पांनी मस्त की घरी kaju आणलेले.
तर मग पप्पा म्हणले की आता आपण समजा भाजी आणायची हॉटेलमधून किंवा आम्ही जातो, मग सगळ्यांसाठीच घरी अशी स्पेशल आज तुम्ही भाजी बनवा. तर घरच्या घरी आज आम्ही kaju करीची भाजी बनवणार आहे. तर आता आम्ही सगळं साहित्य पण घेतलेलं आहे, तर आम्ही तुम्हाला दाखवणार आहे आपल्याला काय काय भाजीसाठी लागतंय ते. तर आपल्याला आज काजू मसाला भाजी बनवायची आहे, तर त्यासाठी आपण एवढं साहित्य घेतलेलं आहे. तर आपण त्याच्यासाठी आपल्याला हे बघा तीन मोठे कांदे घेतलेले आहे मी आणि दोन टमाटे घेतलेले, तर पिकलेले घेतलेले, म्हणजे मग आपल्याला जी गिरवी बनायची आहे ती एकदम अशी कलर आला पाहिजे तिचा. तर त्यासाठी तेल घेतलेलं आहे आणि कोथिंबीर म्हणजे भरपूर अशी कोथिंबीर घेतलेली आहे आणि दोन चार हिरव्या मिरच्या पण घेतलेल्या आहे, तर आणि चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे.
आणि आपण एका ताटामध्ये ना तर जे आपल्या काजू मसाल्यासाठी मसाले लागणार आहे ते पण आम्ही एका ताटामध्ये सगळे मसाले घेतलेले आहे आणि एक मोठी वाटी kaju पण घेतलेले आहे.
तर अंदाजे आपले समजा पावशेरभर असे kaju असतील तर एवढे आपण kaju घेतलेले. तर मग त्यासाठी आपल्याला म्हणजे अशी मस्त भाजी बनवायची आहे, तर आपण एवढे एक वाटीभर समजा kaju घेतलेले.
तर पा तर आता आपल्याला म्हणजे कांदा आपण घेतलेलेच होते तीन कांदे, आणि कांदे पण आपल्याला उभे कापून घ्यायचे आणि लसूण पण घेतलेला आहे मी दोन मोठे कांदे, आणि तो पण आपल्याला सोलून घ्यायचा आहे.
तर कांदा आपल्याला म्हणजे जास्त काही बारीक नाही करायचा. हे पहा, हे असे पातळ काप बनवायचे आपल्याला, कारण आपल्याला तो गिरवीसाठी बनवायचा आहे, त्यामुळं मग तसंच आपल्याला म्हणजे जास्त मोठालाच ठेवायचा, बारीक काही कापायचा नाही.
तर आपली आता कढई पण तापलेली आहे आणि आपल्याला kaju तळून घ्यायचे ते. तर आता आपण एक नंबरला लगेच तेल टाकून घेणार आहे तापायला.
तेवढं सगळं टाकून दे, म्हणजे मग ना आपले kaju चांगले तळले जातील त्याच्यामध्ये.
हा ना, मग तेल पण तापत तर लोक आपला कांदा बिंदा कापत.
हा ना मग.
तर हे पहा आपलं थोडंसं तेल पण तापलेलं आहे आणि एकदम कमी जाळावर आपल्याला हे kaju आहे का तळून घ्यायचे आणि लई लाल पण नाही होऊन द्यायचे, एकदम म्हणजे कमी जाळ ठेवायचा आणि त्याच्यावर एकदम भारी अशी तळून घ्यायचे. आणि थोडासा काजूचा कलर बदलला का लगेच खाली घ्यायचे.
तर पहा आपला काजूचा थोडासा कलर बदललेला आहे, म्हणजे आपल्याला लाल पण नव्हती होऊन द्यायचे, एकदम कमी जाळावर तळून घ्यायचे ते. हे पहा आपले काजू पण तळलेले आहे. आता मी लगेच एका ताटामध्ये काढून घेऊ राहिली.
थोडं ब्राऊन कलर झाला ना त्याचा, हा तेवढे जास्त काही असे लाल नाही होऊन द्यायचे, काही नाही.
हा झाला ना. आणि मधले पण म्हणजे तळले पाहिजे मधून जे राहते.
हा आतमधला भाग बी मग मस्त तळला जातो.
तर मी आता एका ताटामध्ये काजू काढून घेतलेले आणि आपल्याला एका ताटामध्ये गार होण्यासाठी ठेवायची.
तर आता आपण जे आपल्याला गिरवी बनवायची आहे त्यासाठी आपण एवढं सगळं म्हणजे जे पाहिजे आपल्याला ते एका ताटात काढून घेतलेलं आहे. तर दोन तीन कांदे आपण असे एवढे ह्या प्रकारचे कापून घेतलेले, तर ते आपल्याला आहे ना तेल तापलेलं आहे आपलं, तर ते आपल्याला त्याच्यात टाकून घ्यायचे. आणि ते आपल्याला म्हणजे जास्त काही असे लाल नाही होऊन द्यायचे, थोडेसे नरम झाले पाहिजे आपले कांदे. तर त्या प्रकारे आपल्याला दोन तीन मिनिटं असे भाजून घ्यायचे चांगले तेलामध्ये. तर आपला कांदा पण थोडासा असा नरम झालेला आहे पहा, जास्त असा काही ब्राऊन कलर त्याला थोडासा आलेला आहे, पण जास्त आपल्याला लाल नाही होऊन द्यायचा. तर थोडासा कांदा नरम झाला ना तर त्यानंतर आपल्याला त्यामध्ये लसूण टाकून घ्यायचा आहे. लसूण टाकून घेतल्याच्या नंतर आता चार मिरच्या दोन म्हणजे तर त्या टाकून घ्यायच्या आपल्याला. तर कांदा आणि मिरच्या आणि लसूण आपण परतून घेतलेला आहे तेलामध्ये. आणि त्याच्यानंतर आपल्याला त्याच्यात आपण जे दोन टमाटे कापून घेतलेले होते ते टाकायचे.
आणि अद्रक जरा असली ना, अद्रक जरा टाकली तरी पण राहतं, म्हणजे चांगलं आहे ती भाजी.
हा अद्रक आपण कापून टाकली तरी जमत, पण मग अद्रक नव्हती त्यामुळे नाही टाकली आम्ही. ज्यांच्याकडे समजा असली तर टाकायची.
तर पहा आपली गिरवी पण तिकडे परतायची चालू आहे आणि मी दोन काड्या अशी कोथिंबीरच्या घेतलेल्या आहे. तर आपल्याला गिरवीसाठी कोथिंबीर पण टाकायची ती. तर अशी एकदम बारीक मी कोथिंबीर कापून घेऊ राहिले कटरना.
कविताने आता एकदम अशी बारीक मस्त कोथिंबीर कापून घेतलेली आणि एकदम ताजी ताजी कोथिंबीर आणलेली आज, आणि ती टाकून घेतली आपण आता याच्यामध्ये. आणि आपण जेवढं हे कांदा टोमॅटो ते सगळं टाकलेलं आहे ना त्यासाठी आपल्याला थोडंसं परतून द्यायचं आहे. तर मी एक मिनिटभर झाकण ठेवणार आहे आणि चांगलं परतून देणार आहे.
करायचं. तर पहा आपला म्हणजे गिरवीचा मसाला पण परत चालूच होतं. आणि एका वाटीमध्ये मी काजू घेतलेले होते. तर आमचं काजूच्या भाजीचं म्हणजे नियोजन सकाळपासून होतं.
हा
तर आम्ही काजू सकाळीच भिजू घातले होते आणि कोणाला लई जरा म्हणजे इमर्जन्सी असलं तर लगेच भाजी करायची असली एक दीड तासात तर मग थोडंसं गरम पाणी करून काजू जरा भिजू घातले तरी पण जमतं, सकाळी घातले तरी पण जमतं. तर आता हे काजू मी लगेच आपल्या गिरवीमध्ये परतायची आपल्याला.
तर हे पहा, मी kaju टाकून देऊ राहिले गिरवीमध्ये.
आणि kaju करीची एक स्पेशल म्हणजे टिप्स आहे का आपण हे kaju आहे ना ते म्हणजे याच्यामध्ये टाकलेच पाहिजे, तर त्याची टेस्ट आहे ना ती एकदम अलग येते. आणि जी kaju करीची टेस्ट आहे का ती kaju वाटल्यानंतरच येते खरं म्हणजे. तर तुम्ही हे ना म्हणजे कंटिन्यू लक्षात ठेवायचं की जेव्हा आपण kaju करीची भाजी बनवतो, kaju masala बनवतो, तर kaju हे आपण म्हणजे आपण जी गिरवी बनवतो त्याच्यामध्ये वाटून घेतलेच पाहिजे, तरच त्याला म्हणजे जी आपल्याला चव पाहिजे ती चव येते याला. तर आपण पाच एक मिनिटं ताट पण ठेवून आपण पूर्ण हा जो गिरवीचा मसाला आहे तो भाजून घेतलेला आहे. आणि आता एकदम सगळे मसाले आहेत, समजा आपले जे कांदा मसाला ते सगळं जेवढं टाकलेलं होतं ते सगळं आता नरम झालेलं आहे आणि मस्त वाफळलेलं आहे. तर आपल्याला आहे ना याची आता गिरवी बनायची आहे. तर कविताने आता मिक्सरचं भांडं आणलेलं आहे घरामधून, तर एका भांड्यामध्ये आता मी हे पूर्ण काढून घेणार आहे. तरी वाटण आपल्याला पूर्ण बारीक करून घ्यायचंय.
तर हे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतलेलं आहे आम्ही गिरवीचं, पण याला आहे ना तर पाच मिनिटं असं गार होऊन द्यायचंय. गार झाल्याच्या नंतर आपल्या गिरवी मिक्सर मधून काढायची आहे. तर पहा, गिरवी आपण मिक्सर मध्ये काढली होती आणि पाच मिनिटं पण झालेले आहे, थोडेसे गार पण झालेले आहे आणि एकदम म्हणजे नाजूक थोडंसं पाणी टाकणार आहे मी. आपल्याला पाणी पण नाही टाकायचंय, कारण की टमाटा आणि कांद्याला ऑलरेडी पाणी सुटत, त्याच्यामुळे आपल्याला पाणी नाही टाकायचंय. तर हे पहा, मी मिक्सर मधून काढून घेतलं.
तर कवितानं आता आतमधून मिक्सर मधून एकदम बारीक असा आपलं जे वाटण आहे ते काढून आणलेलं आहे. पा थोडंच पाणी टाकलं होतं का?
हा, उगवून चिकन नॉर्मल मध्ये पाणी टाकलेलं तर पाण्याची काही गरज तर राहतच नाही, पण मग मी थोडंसं टाकलं होतं तरी पण.
हा ना, हा ना, कारण तर आता कढई पण ठेवलेली मी आणि तीच कढई घेतलेली आहे, कारण आपली तेलकट कढई आहे, तर आपल्याला त्याच भाजी म्हणजे त्याच कढईमध्ये आपल्याला भाजी बनवून घ्यायची आहे. तर मी त्याच्यामध्ये ना आपण जे kaju तळलेलं तेल होतं का ते घेतलेलं आहे, म्हणजे ते पण वापरण्यात येईल. आणि तेल तापेपर्यंत आपल्याला तर आपण तेल तापेपर्यंत आपण एवढे सगळे मसाले काढून घेतलेले. तर याच्यामध्ये आपण घेतलेली लाल तिखट आणि याच्यात आपण हा स्पेशली हा मसाला घेतलेला आहे. तर हा मसाला आहे आपला किचन किंग मसाला, तर तो आपण म्हणजे अवश्य वापरायचाच. आणि त्याच्यामध्ये थोडीशी आपण या दुसऱ्या वाटीमध्ये धनापूड घेतलेली आहे आणि थोडीशी जिरे घेतलेले. तर तुम्ही जिऱ्याची पूड वापरली तरी चालेल, पण आम्ही म्हणजे जिऱ्याची पूड नव्हती तर आम्ही जिरे घेतलेले. आणि एका वाटीत हळद घेतलेली आहे आणि याच्यामध्ये घेतलेली आहे कसुरी मेथी.
कस्तुरी मी
तर ही पण तुम्ही वापरलीच पाहिजे, कारण त्यांनी kaju करीची kaju masala जी आपण भाजी बनवणार आहे त्याची एकदम टेस्ट अलग लागती. आणि याच्यामध्ये घेतलेला आहे आपण हा कोणता मसाला घेतलेला आहे कविता? पनीर मसाला आहे का? हा, तर पनीर मसाला घेतलेला आहे.
पनीर मसाला आहे ना,
तर म्हणजे ह्या भाजीसाठी अवेलेबल होता आमच्या घरी पनीर मसाला, तर मग तो घेतलेला आहे.
म्हणजे जेवढा मसाला घरी असतो तेवढाच टाकलेला आहे आम्ही, काही दुकानमधून नाही आणलेला आहे, सगळं घरचंच आहे, त्याचाच आम्ही kaju करी मसाला बनवणार आहे.
हा,
तर पहा आपलं तेल पण थोडंसं हलकं फुलकं तापलेलं आहे, म्हणजे लय तेल पण नाही तापून द्यायचं. आणि जी आपण लाल तिखट मिरची घेतली ती घरची पावडर, तर ती आपल्याला हा
जी आपण रेग्युलरची साठवणीतली मिरची ना तीच घ्यायची आपल्याला,
आणि ती थोडीशी हलवून घ्यायची. आणि लई म्हणजे जाळ पण नाही लावायचं आपल्याला, असं तेल वरून मिरचीला फेचूच तर अशी मिरची तळून घ्यायची आहे. आणि
कारण आपण सुरुवातीला जर लाल मिरची पावडर जर तळून घेतली ना तर शेवट म्हणजे हा तरी येते आणि त्याची तरी शेवटपर्यंत जात नाही.
तर भाजीला एकदम भाजी म्हणजे अशी तरी
तर त्यानंतर आपल्याला जे आपण वाटण पूर्ण मिक्स करून घेतलेलं होतं ते आपल्याला टाकून घ्यायचं याच्यामध्ये
म्हणजे आपण जे गिरवीमध्ये गिरवीसाठी मसाला काढला होता तो मसाला आपण सगळा टाकून घेतलेला आहे.
आणि तो आपल्याला चांगला एक मिनिटभर परतून द्यायचा आहे.
तर हे पहा आपण लाल तिखट मिरची आणि गिरवीचा मसाला टाकला होता तो आपल्याला एक ते दोन मिनिट परतून द्यायचा चांगला, म्हणजे हे मसाल्याला कलर येऊस तर.
तर आपलं वाटण आता आपण जे टाकून घेतलेलं होतं ते सगळं व्यवस्थित परतलेलं आहे बघा, आणि त्याला थोडासा कलर पण आलेला आहे. आणि त्यानंतर आपण जे मसाले घेतले होते ते सगळे एकत्र केलेले आणि ते टाकून द्यायचे आपल्याला आणि चांगले परतून घ्यायचे. तर आपले मसाले सगळे टाकून आणि परतून पण झालेले, त्याला थोडंसं तेल पण सुटलेलं आहे बघा. आणि आपल्याला काजू मसाल्यामध्ये एक सिक्रेट अशी जिन्नस टाकायची आहे, तर आपण घेतलेली थोडीशी कस्तुरी मेथी, तर आपल्याला ती टाकून घ्यायची. तर तिने एकदम अशी मस्त चव लागते भाजीला. तर सगळे मसाले पाच मिनिटं परतलेले आणि तुम्ही पहा किती मस्त असं तेल सुटलेलं आहे सगळ्या मसाल्यांना. आणि त्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये टाकायची कोथिंबीर. तर कोथिंबीर ही एकदम म्हणजे जास्तच टाकायची, कारण एकदम असा त्याची टेस्ट एक अलगच राहते कोथिंबीर ना, प्रत्येक भाजीची बदलून जाते टेस्ट. आणि त्यानंतर आपल्याला मीठ टाकायचंय, तर चवीनुसार मी मीठ टाकलेलं आहे त्याच्यामध्ये आता. तर सगळे मसाले परतून झाले, मीठ पण टाकून झालं आणि त्यानंतर आपल्याला त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घ्यायचंय. तर जे मसाल्याचं भांडं होतं मी त्याच्यातच थोडंसं पाणी टाकून आणि आपल्याला थोडीशी भाजी रसा वाढून घ्यायचा आहे, तर त्यासाठी मी पाणी टाकून घेणार आहे. तर आपल्याला जेवढी भाजी बनवायची तेवढं आपण थोडंसं पाणी त्याच्यामध्ये टाकून आणि मिक्स करून घेतलेलं आहे. तर आपल्याला म्हणजे उकळी येऊपर्यंत आपल्याला शिजून द्यायची मस्त भाजी आपली. तर आपण आता भाजी पण उकळायला टाकलेली आहे, तर त्याच्यामध्ये आपल्याला थोडेसे म्हणजे आपण एवढे काजू भाजून घेतलेले होते तर आपल्याला थोडेसे टाकायचे त्याच्यामध्ये आणि
आणि काही ना म्हणजे भाजी झाल्याच्या नंतर आपल्याला काजू थोडेसे ठेवायचे वरून टाकायला. तर आता आपली म्हणजे भाजी पण चांगली अशी मस्तपैकी उकळी आलेली आहे काजू करीची भाजीला. आणि आपण थोडेसे काजू पण ठेवले होते ना, तर ते काजू डबल आपल्याला वापस थोडेसे टाकून द्यायचे. तर हे पहा हा आणि किती मस्त अशी घट भाजी झालेली आहे आणि वास पण इतका येतोय ना, लय भारी वास येतोय.
सगळं व्यवस्थित हलवून घ्या आता.
तर आता आपली भाजी पूर्ण म्हणजे पूर्ण अशी भाजी झालेली आहे आपली आणि आपल्याला कढई लगेच खाली घ्यायची.
तर आपण जे नंतरून जे kaju टाकलेले होते ना त्याचा म्हणजे असं सेंट गेला नाही पाहिजे, त्यासाठी आपण नंतरून टाकले होते. तर आता मी कढई बाजूला उतरून घेणार आहे.
तर पहा आता म्हणजे भाजी पण झाली, ती कढई पण आम्ही खाली घेतलेली आहे. त्याच्यानंतर थोडीशी वरून कोथिंबीर टाकणार आहे, म्हणजे कोथिंबीर टाकली का वास ते एकदम भरला होता, भाजी पण एकदम भरला होती खायला. तर आता आमची काजू करीची भाजी झालेली आहे. तर पहा तर आम्ही एक प्लेटमध्ये भाजी पण घेतलेली आहे आणि आमची भाजी सजवायची चालू आहे. वरून कोथिंबीर आणि kaju टाकून घेऊ राहिलो. तर इतका मस्त वास येतोय भाजीचा, तर लगेच तोंडाला पाणी सुटलेलं आहे ताईच्या.
मग भाजीचा म्हणजे टेस्ट एकदमच अलग आहे ना. आपण जे थोडेसे kaju ठेवलेले होते ना तर ते वरून आपण टाकलेले, तर एकदम अशी मस्त आपली भाजी झालेली तुम्ही बघा. आणि कांदा पण कापून घेतलेला आहे. तर आपली हॉटेल स्टाईल काजू मसाला किंवा काजू करीची भाजी एकदम अशी रेडी झालेली आहे. तर तुम्ही बघा किती छान असं म्हणजे आपण जी प्लेटमध्ये ठेवलेली आहे तर त्या पद्धतीने एकदम भारी अशी दिसू राहिली. तर कांदा आणि लिंबू जर त्याच्यासोबत असला, थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे, तर एकच नंबर असं जेवण होणार आहे आज, कारण एकच नंबर अशी भारी भाजी झालेली आहे. तर सगळ्यांचंच म्हणणं होतं की हॉटेलमधल्या भाजीपेक्षा जे ते हिंग वापरतात किंवा बाकीचे पण मसाले वापरतात त्याच्यापेक्षा आपण आपले घरी घरगुती मसाल्यामध्ये जी आपली काजू करीची किंवा काजू मसाल्याची भाजी तुम्ही बनवली तर सगळ्यांसाठीच म्हणजे भरपूर अशी भाजी पण बनते आणि सगळ्यांचं म्हणजे असं पोटभर जेवण पण होतं. तर एकदम अशी मस्त भाजी झाली आपली.
तर हे पहा आपली काजू करी भाजी मस्तपैकी तयार पण झालेली आहे. आणि म्हणजे भरपूर जण म्हणते की हॉटेलची पण भाजी भारी राहते खायला. तर पण मग पप्पाचं असं म्हणणं होतं आज की मा म्हणजे शंभूच पप्पा, भाऊ पप्पा आमचे सगळेजण हॉटेलमध्ये जाते की कोणती पण भाजी खायला, पण आम्ही मम्मी मी आम्ही दोघी तिघी जणी आम्ही नव्हतो जात. तर मग आज पप्पाचं म्हणणं झालं तर आज आपण kaju आणू आणि काजू करी भाजी घरीच बनवू. तर आम्ही एकदम सोपी पद्धतीची आमची काजू करी भाजी आहे, म्हणजे मसाले पण लई नाही, जेवढे आपल्या घरात होते तेवढेच होते, हा तेवढेच मसाले टाकले.
जेवढे घरात हा जेवढे आपण घरात अवेलेबल तेवढेच मसाल्यात वापरलेली आपण.
आणि हिंग पण नाही, कारण की हॉटेलच्या भाजीमध्ये हिंग राहतो, कोणाला ऍसिडिटी राहते त्याच्यामुळे थोडासा त्रास होतो. तर आम्ही हिंग पण नाही टाकलेला आणि एकदम सोपी पद्धत आहे आपली काजू करी भाजीची.
तर रोजच्या भा म्हणजे आपण जे रोज वापरण्यात जे वांगे, बटाटे, टमाटे किंवा भाजीपाला खातो तर रोजच तेच खाऊन खाऊन जर कंटाळा आला तर आपल्याला असं एखाद्या दिवशी वाटतं की चला आपण हॉटेलमध्ये जाऊ आणि जेवण करू. तर त्याच्यापेक्षा जर आपण घरगुती मसाल्यामध्ये आणि काही साईड इफेक्ट न होता जर आपण भाजी बनवली तर सगळ्यांचं मन सोकतं आणि आनंद पण भेटतो सगळ्या फॅमिलीसोबत जेवण जेवणाला आणि सगळं. तर एकदम अशी मस्त आमची भाजी झालेली आता. आणि आता आम्हाला लगेच तर आमचा व्हिडिओ काजू करीचा किंवा काजू मसाल्याचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. आणि चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
धन्यवाद.